या घरगुती बेसन डाळीचा करणार आहोत आम्ही. त्यात काय काय घ्यायचा तो हे बघा, या साहित्य आहे. ही बडी आहे, लवंग आहे, काली मिरी आहे, या तेजपत्ता आहे, या जिरा आहे, हे धन आहे, तांदूळ आहे. एवढं घ्यायचं आहे बेसनाला. या सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. बडी टाकतोय बेसनाला, या जिरा जास्त भाजायचं नाही, जास्त भाजायचं नाही, थोडं थोडं भाजून घ्यायचं घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही. टाकतोय काळी मिरी टाकतोय, आता तेजपत्ता टाकतोय, धने टाकतोय. या गावठी पिठाचं वडे बन वडे बनवायचे. हा भजी पण बनवू शकतो, पोला पण बनवू शकतो, बेसन पण बनवू शकतो गावठी पिठाचा. गावठी हे तांदूळ टाकतोय. पहिला आम्ही जात्याने दलायचो, या सगळा दाणं दलायचो, हे झुणक्याचा दलायचो आणि पिठला भाकरी मस्त लागायची गावठी गावठी. आता जाता काय ओढत नाही, तेव्हा आता चकी झाली तर आता चकीवरच दळून आणतो. काला होतो ना मी सर्व साहित्य टाकतो, डाळ टाकतो आता. अकरा चाक्या झाली आहेत आता दळून आणून खातात. आता कष्ट घेत नाहीत, आता दलतायत, दळून आणतायत आणि भाकऱ्या थोपटतायत आणि घालतायत आणि खातायत. तेव्हा आम्ही कष्ट किती केलं, दळून पाणी आणून लांबीचं पाणी, आता बोचेशी पाणी झालंय.
दलायचो तवा नाचणीची भाकरी आणि पिठला. आम्ही गाव शेतावरनं आलो की घाईन घाईन करायचा आणि खायचा. फेमस आमचा खाना तो, नाचणीची भाकरी आणि पिठला. घरी आता दलायचं पीठ द्यायचं आहे आणि उद्या बेसन बनवायचं आहे पिठला. त्या पिठल्याची चायनल. सकाळी चण्याची डाळ आम्ही भाजली होती ना, ते आता दळून आणलं आहे आम्ही चक्कीतनं. त्याचे पदार्थ सगळे होतात, वडीला होतात, भजी होतात, पुलाव होतं, सर्व पदार्थ होतात चांगले त्याचे. गावठी पिठाचं.